नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपण कामाला कुठेही गेलो ना, मग ते शेतात असो काम किंवा ऑफिसमध्ये असेल किंवा कुठेही आपण कामाला जात असेल, की कामाला गेलो की आपल्याला बघा घरी आल्याच्या नंतर नाही ना खूप थकल्यासारखं होतं, खूप थकवा आल्यासारखं होतं आणि सर्वांनाच होतं तसं, खूप थकून जातो. कामावर काही एक काम नसतं कोणाला, ऑफिसमध्ये असलं तर पूर्ण म डोक्याचा वापर करायचा असतो, सगळं ट ताणतणाव असा डोक्याला आलेला असतो. कष्टाचं काम शेतात गेलं तर कष्टाचं काम भरपूर असतं, हातपाय सगळे थकून जातात, अंग दुखत असतं. आणि कामाला आपण कुठेही गेले तरी कष्टाचं काम असो किंवा खुर्चीवर बसायचं काम, ताण हा डोक्यावर आलेलाच असतो आणि टेन्शन हे माणसाला घरी आल्याच्या नंतर आलेलंच असतं. खूप अंग वगैरे दुखतं आपल्याला, खूप ताणतणाव येतो त्यावेळेस. मग आता हे तर सगळ्यांना माहितीच असतं, पण मी आपलं उगं सांगते मी मी की बाबा घरी मग ते ताणतणाव घालवण्यासाठी काय करायचं, आपण घरी आल्याच्या नंतरनी थोडं पाच मिनटं बसायचं. बसल्याच्या नंतरने लगेचच मग मस्तपैकी तोंड हातपाय हे धुवायचं. निगेटिव्ह आपण का ज्यावेळेस कामावरून घरी येतो त्यावेळेस आपल्याबरोबर खूप निगेटिव्ह ऊर्जा आलेली असते. हां, कामावर ऑफिसमध्ये इतका कामाचा ताणतणाव असतो, कोणी चांगलं बोलत असतं, कोणी वाईट बोलत असतं, कोणी काहीही बोलत असतं. हां, खूप काम केलेलं असतं, हातपाय दुखत असतात, ताणतणाव आलेला असतो, त्यामुळं ती पूर्ण निगेटिव्ह ऊर्जा आपण बरोबर घेऊन येत असतो. कुठेही आपण बाहेर जरी बाजारामध्ये जरी गेलो ना तरी निगेटिव्ह ऊर्जा ऊर्जा आपण बाहेर घेऊन आलेला असतो. मग काय आलं की काय करायचं, आपलं दोन मिनटं बसायचं आपलं, त्याच्यानंतर मग आपलं जरा तोंड हातपाय हे धुवून जरा फ्रेश व्हायचं. म्हणजे जेणेकरून ती निगेटिव्ह ऊर्जा सगळी घालवायची. हां, निगेटिव्ह ऊर्जा घालवायची, जरा तोंड हातपाय धुवून जरा फ्रेश वगैरे झाले की मग जे आपली आवडती गोष्ट आहे, चहा, कॉफी, कोरा चहा, दुधाचा चहा, कॉफी, जे काय आहे ते घ्यायचं. जे आपल्या मनाला समाधान वाटेल ते घ्यायचं. कुणाला कामावरून आल्यावर घरी नाश्ता करायची सवय असते, कोणाला चहा वगैरे घ्यायचे, ते घ्यायचं. त्यांनी मग जेणेकरून आपलं मन प्रसन्न राहील. हं? कोणाला टी व्ही बघण्यामध्ये म आनंद थोडासा वाटतो, कोणाला गाणी ऐकण्यामध्ये आनंद वाटतो. जे काय आहे ते थोडंसं कामावरून दमून आले की फ्रेश झाल्याच्या नंतरने जे काय आपल्या आनंदाची गोष्ट आहे ते आपलं करायची आणि नंतर आपल्या आपल्या कामाला लागायचं. लेडीज असल्या तर आपले कसं बायका असल्या की आले का नंतर परत स्वयंपाक वगैरे, म्हणजे कसं जरा स्फूर्ती वाढते तुमची.
जरा फ्रेश झालं, निगेटिव्ह ऊर्जा अंगातली गेली का, हातपाय वगैरे ते धुवून निगेटिव्ह ऊर्जा अशी घालवली की जरा फ्रेश वाटतं. फ्रेश वाटलं की वाटलं की परत आत्मविश्वास आपलं काम करण्याचा वाटतो. नव्याने आपण काम करायला सुरुवात करतो. हां, तसं असतं. जरा थोडंसं हे घ्यायचं, काय साधी गोष्ट आहे. तुम्ही तर करतच असाल, पण तो मी सांगते. मला कसं आहे, मी यूट्यूबवर, मी तुम्हाला सांगते, आज मी यूट्यूबवर हे काम करते ना की नाही, खरोखरच मला काय अशी आशा नाही की मी पैशाच्याच आशेने काम करते किंवा माझे खूप व्हिडिओ पुढे गेले पाहिजेत किंवा माझं म्हणणं पटलं पाहिजे. आवड मला कसं एकतर मला खूप बोलायची सवय आहे आणि ते माळ जप वगैरे मी करते ना, बरेच वर्ष झालं जप वगैरे करते. त्यामुळं कसं जरा थोडासा आत्मविश्वास अंगामध्ये वाढलेला असतो, चांगले विचार डोक्यामध्ये आलेले असतात. आ आणि मग आपल्याला असं वाटतं की चला आपण बसण्यापेक्षा असं थोडंसं यूट्यूबवर बोलू. हं, असं बरं वाटतं, जरा मन शांत वाटतं, समाधान वाटतं. असं कोणाला सल्ला देण्याचा असा उद्देश नसतो. सर्व गोष्टी सर्वांना माहिती असतं, पण मला आवडतं असं बोलायला. हां, असं जास्त काही कोणी मनावर घेत जाऊ नका की आम्हाला सल्ला देते म्हणून. एक मोठ्या बहिणीसारखं किंवा आईसारखं थोडंसं ऐकून घ्यायचं. आवडलं तुम्हाला ठीक बघत जा, नाही आवडलं तर विषय सोडून द्यायचा. पण मला आवडतात असं मार्गदर्शन कोणालाही करायला आहे ना, मला आवडतं. मी काही यूट्यूबवर असं काय पुढं जाण्यासाठी आणि पैसे मिळावे म्हणून नाही करत, की मला असं वाटतं कुणीतरी ऐकलं आणि त्यांचं मन समाधान झालं तर मला जरा बरं वाटतं. मी घरीही कोणाशी, शेजाऱ्यांशी किंवा नातेवाईकांशी कुणाशी बोलत असले ना की त्यांना मी त्यांच्या समाधानाचा विचार जास्त करत असते, की असं वाटतं की हां चला आपल्या बोलण्यामुळं त्यांना समाधान वाटतं ना, आपण ऐकण्यामुळं त्यांना बरं वाटतं ना, मग बोलायचं. असं काही मला असं वाटत नाही की मी माळजप करते म्हणजे पूर्ण बुद्धी मला प्राप्त झाली, असं नाही. की असं आवड असते कोणाकोणाला बोलण्याची. आणि जप केल्यामुळं कसं पूर्ण माइंडमध्ये बदल झालेला असतो, पूर्ण माइंड फ्रेश झालेला असतो. म्हणजे आज दोन तीन वर्ष झालं मी माळ जप करते. धार्मिक क्षेत्रातलं बी भरपूर माहिती आहे. काय इकडचे तिकडचे तुम्हाला वाटत असेल ह्याचे त्याचे व्हिडिओ ऐकून हे बोलत असेल, असं काही नसतं. ते आत्मविश्वास माणसाचा वाढत असतो माळ जप केल्याने आणि ते आतूनच त्या गोष्टी बाहेर येत असतात. म्हणजे अंतःकरणातून शुद्धीकरण असतं ते. हं?
बघा, ऐकण्याचं शुद्धीकरण पाठांतर वेगळं असतं. पाठांतर जे असतं ते माणूस कुठं अडखळत नाही बोलताना. आणि ते अंतःकरणातनं जे शुद्धीकरण जे असतं ना, ते माणूस दमाने बोलतो, हळू बोलतो, कारण त्याचं ते पाठांतर नसतं, ते आतून शब्द येत असतात बाहेर. हां, त्यामुळं तो दमाने बोलत असतो. आवडले तर ऐकत जा, नाहीतर मोठी ताईने सांगितले म्हणून सोडून द्यायचं. ठीक आहे, नमस्कार.